राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर शहराकडे विशेष लक्ष द्यावं, अशी मागणी आनंद चंदनशिवे यांनी प्रत्यक्ष भेटून केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत कुलाब्यातील महिला विकास मंडळाच्या इथं अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना महानगरपालिकेतील बदली रोजंदारी कामगारांना कायम करणं, रमाई आवास योजना पूर्णत्वास नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देणं यासोबतच विविध समस्यांबाबत निवेदन सादर केलं. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, माजी आमदार राजेश विटेकर, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश प्रवक्ते संजय तटकरे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, पक्षाचे पदाधिकारी उमेश पाटील, प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला, अल्पसंख्याक विभागाचे राज्य कार्याध्यक्ष वसीम बुराण, सोलापूर शहर अध्यक्ष संतोष पवार, सोनल दायमा यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.